नमस्कार. आजचा दिनविशेष दिनांक बारा सप्टेंबर. बारा सप्टेंबर जागतिक दिन, दक्षिण दक्षिण सहकार्यासाठी संयुक्त राष्ट्र दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू. तत्पूर्वी आपण आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. सोळाशे सहासष्ट आग्र्याहून सुटका. शिवाजी महाराज रायगड येथे सुखरूप पोहोचले. बारा सप्टेंबर अठराशे सत्तावन्न कॅलिफोर्निया गोल्ड रशमध्ये सापडलेले तेरा पंधरा टन सोने घेऊन जाणारे एस एस सेंट्रल अमेरिका हे जहाज सोने व चारशे सव्वीस प्रवाशासह बुडाले. बारा सप्टेंबर अठराशे सत्त्याण्णव तिरह मोहीम, सारागढीची लढाई. बारा सप्टेंबर एकोणीसशे एकोणीस अडॉल्फ हिटलर यांनी जर्मन वर्कर्स पार्टीमध्ये प्रवेश केला. बारा सप्टेंबर एकोणीसशे तीस विल्फ्रेड राइड्स यांनी आपला शेवटचा म्हणजे एक हजार एकशे दहा वा प्रथम श्रेणी क्रिकेट सामना खेळला. बारा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस भारतीय सैन्य हैदराबाद संस्थानच्या हद्दीत शिरले. हैदराबाद मुक्तीसंग्रामास पोलीस ॲक्शन असे म्हटले जाते. बारा सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठ ल्युना दोन हे मानवविरहित रशियन यान चंद्रावर उतरले. बारा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी तुर्कस्तानमध्ये लष्करी उठाव. बारा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव डॉक्टर जयंत नारळीकर यांना पुण्यभूषण पुरस्कार प्रदान. बारा सप्टेंबर दोन हजार दोन मेटसॅट या भारताच्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. बारा सप्टेंबर दोन हजार पाच हाँगकाँगमधील डिस्नेलँड सुरू झाले. बारा सप्टेंबर दोन हजार अकरा न्यूयॉर्क शहरातील नऊ अकरामधील स्मारक संग्रहालय सर्वांसाठी सुरू झाले. बारा सप्टेंबरचे महत्त्वाचे जन्म. बारा सप्टेंबर चौदाशे चौऱ्याण्णव फ्रान्सिस पहिला, फ्रान्सचा राजा यांचा जन्म. बारा सप्टेंबर सोळाशे त्र्याऐंशी अफोन्सो सहावा, पोर्तुगालचा राजा यांचा जन्म. बारा सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णव मायकल फॅरेडे, विद्युत शक्तीचे शास्त्रज्ञ यांचा इंग्लंड येथे जन्म. बारा सप्टेंबर अठराशे अठरा रिचर्ड जॉईन गॅडलिंग गॅटलिंग गनचे संशोधक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सव्वीस फेब्रुवारी अठराशे तीन.
बारा सप्टेंबर अठराशे चौऱ्याण्णव विभूतिभूषण बंदोपाध्याय, जागतिक ख्यातीचे बंगाली साहित्यिक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू एक नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास. बारा सप्टेंबर एक अठराशे सत्त्याण्णव आयरीन क्युरी, नोबेल पारितोषिक विजेत्या, फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा मार्च एकोणीसशे छप्पन्न. बारा सप्टेंबर एकोणीसशे बारा फिरोज गांधी, इंदिरा गांधी यांचे पती, पत्रकार व राजकारणी यांचे जन्म. तर त्यांचा मृत्यू आठ सप्टेंबर एकोणीसशे साठ. बारा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मॅक्स वॉकर, ऑस्ट्रेलियन क्रिकेट आणि फुटबॉलपटू यांचा जन्म. बारा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याहत्तर नेथन बॅकेन, ऑस्ट्रेलियन क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. बारा सप्टेंबरचे महत्त्वाचे मृत्यू. बारा सप्टेंबर एकोणीसशे अठरा जॉर्ज रीड, ऑस्ट्रेलियाचे चौथे पंतप्रधान यांचे निधन. बारा सप्टेंबर एकोणीसशे सव्वीस विनायक लक्ष्मण भावे, मराठी साहित्य संशोधक, ग्रंथकार यांचे निधन. बारा सप्टेंबर एकोणीसशे बावन्न रामचंद्र कुंदगोळकर, शास्त्रीय गायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस जानेवारी अठराशे शहाऐंशी. बारा सप्टेंबर एकोणीसशे एकाहत्तर जयकिशन डाह्याभाई पांचाळ, शंकर जयकिशन या संगीत संगीतकार जोडीतील संगीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म चार नोव्हेंबर एकोणीसशे एकोणतीस. बारा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी सतीश दुभाषी, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेते यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा डिसेंबर एकोणीसशे एकोणचाळीस. बारा सप्टेंबर एकोणीसशे ऐंशी शांता जोग, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म दोन मार्च एकोणीसशे पंचवीस. बारा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव पंडित मल्लिकार्जुन मनसूर, हिंदुस्थानी शास्त्रीय गायक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकतीस डिसेंबर एकोणीसशे दहा. बारा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रेमंड बर, अमेरिकन अभिनेता यांचे निधन. बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव पंडित कृष्णराव चोणकर, संगीत नाट्यसृष्टीतील गायक, अभिनेते यांचे निधन.
बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव पद्मा चव्हाण, चित्रपट व रंगभूमीवरील अभिनेत्री यांचे निधन. तर त्यांचा जन्म सात जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस. धन्यवाद. आमच्या यूट्यूब चॅनलला प्रथमच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.